नमस्कार, आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण ब्रेडपासून एक गोड पदार्थ पाहणार आहोत. त्यासाठी इथे मी पाच सात ब्रेड घेतलेले आहेत. त्यानंतर आपण गॅसवर कढई ठेवलेली आहे. कढई गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. दुपारच्या जेवणानंतर किंवा रात्रीच्या जेवणानंतर बरेच जणांना गोड खायला आवडतं, त्यावेळी तुम्ही हा पदार्थ नक्की बनवू शकतो, खूप छान लागतो. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये आपण ब्रेड टाकून घेऊ आणि ब्रेड टाकून आपल्याला मीडियम गॅसवर हे ब्रेड तळून घ्यायचे आहेत. आलटून पालटून दोन्ही साईडने छान ब्राऊन कलर होईपर्यंत आपल्याला हे ब्रेड तळून घ्यायचे आहेत. या अगोदर मी असं कॅमेरा समोर येऊन प्रत्यक्ष व्हिडिओ कधीही बनवला नव्हता. हा माझा पहिलाच व्हिडिओ आहे, त्यामुळे थोडंसं गोंधळल्यासारखं होत आहे. तर याचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा, त्यामुळे मला पुढील व्हिडिओ बनवण्यासाठी प्रेरणा मिळेल. आपले ब्रेड हे तळून झालेले आहेत, याला मी काढून घेतलेलं आहे. काढताना मात्र टिश्यू पेपरवर काढून घ्यायचे, त्यामधलं असलेलं तेल हे निघून जाईल. त्यानंतर दुसरी कढई घेतलेली आहे आणि ती गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. त्यामध्ये मोठी एक वाटी साखर टाकून घ्यायची आहे आणि ज्या वाटीने साखर टाकलेली आहे त्याच वाटीने दोन वाट्या पाणी टाकून घेतलेलं आहे आणि साखर पाण्यामध्ये मिक्स करून घेऊया आणि याचा आपल्याला पाक बनवून घ्यायचा आहे. पाक हा आपल्याला एक तारी किंवा दोन तारी बनवायचा नाही, पाक फक्त आपल्या बोटाला चिटकला पाहिजे इतपतच आपल्याला पाक हा बनवून घ्यायचा आहे. पाक तयार होईपर्यंत आपण थोडेसे काजू बदामाचे काप बनवून घेऊया. काजू बदाम टाकल्यामुळे हा पदार्थ आणखीनच छान लागतो. काजू बदामाचे काप तयार झालेले आहेत, आपण या पाकामध्ये टाकून घेऊया आणि ते पाकामध्ये मिक्स करून घेऊया. आणि आपला पाक हा जवळजवळ होत आलेला आहे, तो बोटाला चिटकत पण आहे. आता आपण गॅस कमी करून घेतलेला आहे आणि त्यामध्ये थोडीशी वेलची पावडर टाकून घ्यायची आहे आणि परत या पाकामध्ये मिक्स करून घेतलेला आहे. आता वेलची पूड मिक्स झाल्यानंतर गॅस बंद करून घेतले आहे. त्यानंतर जे आपण ब्रेड तळून घेतलेले होते त्या ब्रेडचे असे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. ते तुकडे या पाकामध्ये आपल्याला टाकून घ्यायचे आहे आणि पाकामध्ये टाकून झाल्यानंतर एकदा आपण हे सगळं मिक्स करून घेऊया. मिक्स करून घेतल्यानंतर याच्यावर आपल्याला झाकण ठेवायचे आणि झाकण ठेवून एक दहा पंधरा मिनटं हे मुरण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. म्हणजे आपल्या ब्रेडमध्ये पाक हा छान मुरेल. दहा पंधरा मिनिटानंतर आपण झाकण काढून पाहूया. आपला हा पदार्थ छान तयार झालेला आहे, छान मुरलेला पण आहे. याला मी काढून घेते. हा पदार्थ हैदराबादचा स्पेशल डबल का मीठा आहे, खायला खूप मस्त लागतो. सरासरी हा कोणीही जास्त प्रमाणात बनवत नाहीत, पण तुम्ही एकदा नक्की बनवून पहा, तो खूप छान होतो. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आजचा हा माझा प्रत्यक्ष समोर येऊन व्हिडिओ कसा वाटला तेही कमेंटमध्ये सांगा. आणि आजची रेसिपी आवडल्यास प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.